Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
फुलचंद पांडुरंग कोरे, राहणार कोंड, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
हं, हं,
माझे बसस्टँडवर घर आहे.
हं,
तर माझ्या घरातले नुकसान भरपूर केले.
हं,
माझ्या घरात काहीच ठेवलं नाही. मला उद्या खायची मत खायचं मोताज झालो मी.
हं.
मला पांघरून सुद्धा राहिलं नाही. माझं कागदपत्र काहीच नाही.
कोणी केलं नुकसान?
अं, शि शिवाजी आप्पा मेंदकुळे, रामलिंग मेंदकुळे, रामलिंग शिवाजी आप शिवाजी मेंदकुळे, सातलिंग शिवाजी मेंदकुळे, पिंटू शिवाजी मेंदकुळे, आत्मा शिवाजी मेंदकुळे.
हं, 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 हं. बरं, कशासाठी घर पडलं, काय कारण? कोर्टात कशा कशा पाय घर पडलं तुमचं?
उगाच उगाच.
वजून काय विषय काय नेमका तुमचं? काय प्रकरण चालू आहे का कोर्टामध्ये?
हा क्वार्टर, हां, प्रकरण माझं क्वार्टर मी भाडं झालं माझं.
बरं, काय विषय आहे नेमका?
सावकारकीचा विषय आहे.
बरं, काय झालेलं आहे?
का आपण आपल्या घरपाच्याला पैसे घेतले होते आपण.
बरं, मग काय त्यांना लिहून दिलं होतं का घराची जागा?
अं, घरचे विश्वास विश्वासाने ठेवलं.
बरं, मग?
मग आपण पैसे याज याज देत गेलो, मुदल राहिलं, मुदल द्यायला गेलो, जागा माझी म्हणाली.
हां हां हां. हं. बरं, मग काय झालं? आता काय झालं? घर पाडण्याचं कारण काय?
काय येऊन तकलीफ केली, घर पाडलं.
म्हणजे जागेवर ताबा करायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा, म्हणजे सावकार तुमच्या घरावर ताबा करायचा प्रयत्न करत आहे.
हां हां हो, हुकुमशाही करायला.
ठीक आहे. अच्छा अच्छा, मग काय तुम्ही पोलिसात तक्रार वगैरे दिली नाही?
हां, पोलिसांनी तक्रार केली, पण पोलीस का दक्ष दक्षता देणार गेली.
बरं, एवढ्या जणांवर तुम्ही गुन्हा नोंदवला आहे?
दहा लोकांवर गुन्हा नोंद नोंद आहे माझ्या घरी आहे.
बरं, ठीक आहे. एफ I R केली परत आहे.
व्यापार हो.
हो, ठीक आहे, ठीक ठीक आहे. मग तुम्हाला न्याय मिळावा ही अपेक्षा आहे.
कुठलाच मला ही कुठलाच मला काय कुठलाच वेळ काय नियम माणूस ही काय साथ होईना मला थोडक्यात.
अच्छा अच्छा.
हां, आम्ही काय दोघं तिघं माणसं, हे दहा लोक काय करणार आम्ही दोघं तिघं त्यांच्यामुळे. सब हुकुमशाही चालू आहे.
ए सर, काय इकडे? ए सर, सर इकडे. ए उमेश, मध्ये हो.
ए, काय पाहिजे उचला नाही तर ते जाऊ दे, हाकायला लावा. हॅलो. ए, ती पलीकडे ड्रायव्हर मध्ये कागद शिवाला, पलीकडे ड्रायव्हर मध्ये कागद आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.